नमस्कार मंडळी, जगभ्रमंती करणं हे बऱ्याच जणांचं स्वप्न असतं, पण सगळ्यांनाच हे स्वप्न पूर्ण करता येत नाही. आज या व्हिडिओमध्ये अशाच एका जगभ्रमंती करणाऱ्या प्रवाशाची माहिती घेणार आहोत, ज्याने फार काही सोयीसुविधा नसताना जगभर प्रवास केला आणि प्रसिद्ध झाला. अशा या प्रवाशाचं नाव आहे इब्न बतूता. इब्न बतूताला मध्ययुगातील सर्वश्रेष्ठ प्रवासी मानलं जातं, कारण 14व्या शतकात जेवढं काही इस्लामिक जग माहीत होतं त्या सर्व ठिकाणी त्याने प्रवास केला होता. त्याने किमान 1,20,000 किलोमीटर प्रवास केला होता. काही अपवाद वगळता त्याच्या वर्णनामध्ये अचूकता व नेमकी भौगोलिक, राजकीय व ऐतिहासिक माहिती आढळते. बतूताने त्याच्या आयुष्यात एवढे विलक्षण व रोमांचक अनुभव घेतले होते की ते ऐकून सिंदबादच्या 7 सफरींची आठवण व्हावी. इब्न बतूताचा जन्म इसवी सन 1304मध्ये टँजियर येथे झाला. त्याचं पूर्ण नाव Abu Abdullah bin Muhammad bin Ibrahim Ibn Battuta असे होते. इब्न बतूता हे त्याच्या घराण्याचे नाव. हे घराणे मूळचे इजिप्तच्या सीमेवरील एका भटक्या जमातीमधील होते आणि मोरोक्कोमधील टँजियर येथे अनेक पिढ्यांपासून स्थायिक झाले होते. त्याच्या घराण्यात धार्मिकतेची परंपरा होती. वयाच्या 21व्या वर्षी बतूता मक्केची यात्रा करण्यासाठी प्रथम घराबाहेर पडला आणि पुढची सुमारे 30 वर्षे जगाचा प्रवास करण्यात आनंदाने खर्च केली. मक्केचा एकदा तरी प्रवास करावा हे मुस्लिमांचं परम कर्तव्य मानलं जातं. या प्रेरणेतून इब्न बतूता मक्का यात्रेला निघाला. प्रथम तो अलेक्झांड्रिया मार्गे कैरोला आला. इजिप्तमधून मक्केला जाण्याच्या नेहमीच्या मार्गाने न जाता तो दमास्कसला गेला. वाटेत त्याने सिरिया आणि पॅलेस्टाईनचा सगळा भाग निवांतपणे पाहून घेतला. मग दमास्कसला परत येऊन तो मक्केकडे जाणाऱ्या काफिल्यात सामील झाला. मक्केची यात्रा पूर्ण होताच बतूता इराकच्या दिशेने निघाला, पण तिकडे सरळ न जाता खुजिस्तानच्या मार्गे बगदादला गेला. प्रवासात अशी वळणं घेणं आता नित्याचंच झालं होतं. एकाच रस्त्याने 2 वेळा प्रवास करायचा नाही हे आपण त्याचवेळी ठरवलं असल्याचं बतूताने नमूद केलं होतं. बगदादहून परत मक्केला आल्यानंतर बतूताने 3 वर्षे इस्लामचा अभ्यास केला. साधकाचे साधे जीवन जगून धर्मज्ञान मिळवण्यात तो यशस्वी झाला होता. इस्लामचा गाढा अभ्यास केल्यानंतर बतूता आफ्रिकेच्या किनारी भागातील व्यापारी केंद्रांच्या सफरीवर गेला. या प्रवासामध्ये त्याने एडन, मोम्बासा, क्विलोवा ही आफ्रिकेतील गावे पाहून घेतली. नंतर ओमानला जाऊन अरबी वाळवंट ओलांडून तो पुन्हा तिसऱ्या वेळी मक्केला परत आला. बतूताला आता भारतात जाण्याची ओढ लागली होती. समुद्रामार्गे भारतात जावं यासाठी तो जेद्दाहला आला, परंतु तिथे भारताकडे जायला जहाज उपलब्ध नव्हते. म्हणून तो इजिप्त, सिरिया आणि आशिया मायनरमधील अनेक शहरं पाहत हिंडला.
आशिया मायनरमध्ये Muslim सत्ता असणाऱ्या बहुतेक शहरात त्याचे चांगले स्वागत झाले, कारण आत्तापर्यंत तो चांगलाच प्रसिद्ध झाला होता. यानंतर बतूता काळ्या समुद्रामार्गे मंगोल बादशहाच्या साम्राज्यात असलेल्या रशियातील किपचुक या ठिकाणी गेला. काळ्या समुद्राकाठी असलेले काफा हे त्याने पाहिलेले पहिले ख्रिस्ती शहर. त्याने रशियातील अनेक भागात प्रवास केला. नंतर तो काही काळ इस्तंबूल म्हणजेच कॉन्स्टंटिनोपाल येथे राहिला आणि नंतर तो मध्य आशियातून प्रवास करत बुखारा, खोरासान असा प्रवास करून काबूल येथे पोहोचला. त्याने 1333मध्ये सिंधू नदी ओलांडली आणि भारतात प्रवेश केला. मुलतानला आल्यानंतर बतूताला दिल्लीच्या सुलतानाचे आमंत्रण मिळाले. त्यावेळी दिल्लीत मुहम्मद बिन तुगलक हा सुलतान राज्यावर होता. तिथे त्याचे चांगले स्वागत झाले आणि त्याला काझी हे पद दिले गेले. बतूता दिल्लीला 7 वर्षे राहिला. दिल्लीच्या राजकारणातील कटकारस्थाने व तेथील लोकांच्या जीवनाची माहिती बतूताच्या या पुस्तकातून मिळते. त्याला काही काळ राजसत्तेचे कृपाछत्र लाभले, पण लवकरच तो सुलतानाच्या मर्जीतून उतरला. राजसत्तेच्या कोपापासून वाचण्यासाठी त्याने आपली सर्व पदे सोडली व तो फकीराचे साधे जीवन जगू लागला. काही काळ गेल्यानंतर त्याला अचानक सुलतानाकडून बोलावणं आलं. त्याने चीनच्या सम्राटाकडे राजदूत म्हणून जावं असा आदेश दिला गेला. 1343मध्ये शाही इतमामात तो प्रवासाला निघाला. प्रथम मध्य भारतातून खंबायतला आला आणि तिथून जहाजाने कालिकतकडे रवाना झाला. दरम्यानमध्ये अनेक घटना घडल्या. चीनच्या सम्राटाकडे पाठवलेली सगळी जहाजं नष्ट झाली होती किंवा लुटली गेली होती. आता परत दिल्लीला जाणं धोक्याचं होतं. बतूता मग भारताच्या पश्चिम किनाऱ्याने मालदीवला गेला. तिथे त्याचं चांगलं स्वागत होऊन त्याला काझी हे पद दिलं गेलं. मालदीवच्या राजकारणातील त्याचा हस्तक्षेप अनेकांना रुचला नाही, त्यामुळे कटकटी निर्माण होऊ लागल्या. सुमारे 1.5 वर्षे मालदीवला राहिल्यानंतर बतूता पुन्हा मलबार किनाऱ्यावर आला. तिथून श्रीलंका, बंगाल, आसाम असा प्रवास करत सुमात्रा येथे पोहोचला. तिथे त्याला चीनला जाणारे जहाज मिळाले. त्या जहाजातून बतूता कॅन्टन बंदरात उतरला. तिथं त्यानं सर्वांना आपण राजदूत आहोत असं भासवलं आणि विशेष म्हणजे कोणीही त्याच्यावर अविश्वास दाखवला नाही. नंतर तो बीजिंगला गेला, पण सम्राट राजधानीत नसल्यामुळे बतूता कॅन्टनला परत आला. तेथून पुन्हा समुद्रामार्गे Sumatra, Malabar, Oman, Persia, Baghdad, Damascus असा प्रवास करून बतूता 1349मध्ये मोरोक्कोला परत आला. तेथे त्याला 15 वर्षांपूर्वी वडिलांचा व तो बगदादला येण्यापूर्वी काही दिवस त्याच्या आईचा मृत्यू झाल्याचे समजले. तेथून तो मक्केला निघाला. वाटेत 1348मध्ये सिरियात प्लेगच्या साथीने उडविलेला हाहाकार त्याने पाहिला. त्याचे त्याने अतिशय हृदयद्रावक वर्णन दिले आहे.
1349मध्ये तो सार्डिनियामार्गे ट्युनिशिया तसेच फेज या मोरोक्कोच्या सुलतानाच्या राजधानीत व तेथून टँजियरला आला. त्यावेळेस धर्मयुद्धे जोरात चालू असल्याने तोही सैन्यात सामील झाला. जिब्राल्टर ओलांडून स्पेनमधील ग्रॅनाडापर्यंत जाऊन तो माराकेशला परत आला. 1352 साली मोरोक्कोमधून निघून सहारा वाळवंट तुडवीत नायजरपर्यंतचा मोठा धाडसी प्रवास त्याने केला. त्या प्रवासाचे व प्रदेशाचे फार सुरेख वर्णन त्याने दिले आहे. मोरोक्कोच्या सुलतानाने बोलवल्यावरून तो 1354मध्ये परत फेजला आला व तेथेच मोरोक्कोचा काझी म्हणून राहिला. वयाच्या 73व्या वर्षी मोरोक्को येथेच त्याचे निधन झाले. त्याच्या जन्मगावी टँजियर येथे त्याचे दफन करण्यात आले. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.